नमस्कार, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाचं आजचं आलेलं आंतरजिल्हा बदली संदर्भातचं पत्र. मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद आणि Vinsys I T service private limited Pune यांना ग्रामविकास विभागाने पत्र पाठवलेले आहे की आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीस बाबत. या पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याकरता वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. संबंधित वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे आणि आंतरजिल्हा बदलीचं जो शासन निर्णय आहे तेवीस पाच दोन हजार तेवीसनुसार या ऑनलाईन बदल्या होणार आहेत आंतरजिल्हा बदली. याच्यामध्ये वेळापत्रक दिलेलं आहे त्यांनी, आपण वेळापत्रक पाहूया. एक नंबर, शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करायची आहे. शिक्षकांची माहिती दहा मार्चपर्यंत पोर्टलवर, जे ऑनलाईन पोर्टल आहे त्यावर अपडेट करायची आहे दहा मार्चपर्यंत. दोन नंबरचा मुद्दा आहे, जिल्हा परिषदेने बिंदू नामवल्या तयार तपासून घ्यायच्या आहेत आणि पोर्टलवर त्या बिंदू नामवल्या व रिक्त पदांची माहिती अपलोड करायची आहे. आणि त्यांनी यामध्ये सांगितले की आंतरजिल्हा बदली ज्यांची झालेली आहे अगोदर कार्यमुक्त केलेली नाही अशा शिक शिक्षकांच्या शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर त्या जागा रिक्त दाखवू नयेत. म्हणजे सुरुवातीला ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या जागा रिक्त दाखवायला नाही सांगितलेले, या ठिकाणी टिप्पणी दिली दिलेली आहे. आणि यासुद्धा कालावधी आहे त्यांचा अकरा मार्च ते तेरा मार्च, दोनच दिवसात, थोडक्यात दोन ते तीन दिवसामध्ये या बिंदू नामावली तपासून घ्यायच्यात आणि पोर्टलवर भरायच्या आणि रिक्त पदेसुद्धा या ठिकाणी त्यांना भरायला सांगितले आहे. तिसरी जी माहिती दिलेली आहे वेळापत्रकामध्ये, शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भर्ज अर्ज भरण्याची सुविधा शिक्षकांनी चौदा मार्च, ही खूप महत्त्वाची तारीख आहे, चौदा मार्च ते वीस मार्चमध्ये शिक्षकांनी, जे शिक्षकांना ऑनलाईन आंतरजिल्हा बदली करायची आहे त्या शिक्षकांनी चौदा मार्च ते वीस मार्च या कालावधीमध्ये आपला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुमच्या अर्जाची पडताळणी ही एकवीस मार्च ते पंचवीस मार्च या कालावधीमध्ये होणार आहे. आणि ज्यांची न्यायालयीन प्रकरणे आहे, विभागीय आयुक्तांकडे दाखल केलेल्या बदलीबाबत जे जे प्रकरण आहेत त्याचे स्पष्ट आदेश असल्या त्या प प्रकरणी प्रथम तपासून घ्यायचे आहेत सव्वीस मार्च ते सत्तावीस मार्च. आणि शेवटचा टप्पा असणार सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा, ज्यांची बदली होणार आहे, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिल या दरम्यानमध्ये आंतरजिल्हा बदली प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होणार आहे. खूप आनंदाची बातमी या ठिकाणी आंतरजिल्हा बदलीवाल्यांना मिळालेली आहे या पत्राद्वारे. आणि या पत्राद्वारे मध्ये आपण वेळापत्रक या ठिकाणी जाणून गेलेले आहे. आंतरजिल्हा बदली यांनी थोडेसं काही माहिती या ठिकाणी पॉईंटद्वारे ॲडिशनल केलेली आहे. ज्या शिक्षकांची आंतरजिल्हा बदली झालेली आहे, संबंधित जिल्हा परिषद अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त पद दाखवू नये. तेवीस पाच दोन हजार तेवीसचा जो ग्रामविकास विभागाचा जो शासन निर्णय आंतरजिल्हा बदली संदर्भात, त्यांना आंतरजिल्हा बदली पात्रसाठी असलेल्या शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर संधी भरण्यात यावी.
तसेच दोन पॉईंट तीन ज्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील अशा शिक्षकांची संख्या ऑनलाईन पोर्टलवर दाखवण्यात यावी. म्हणजे ज्या ठिकाणी एखादा प्रवर्ग आहे त्या ठिकाणी अतिरिक्त प्रवर्ग असेल तो त्या ठिकाणी त्यांची संख्या या ठिकाणी दाखवायला सांगितलेली आहे. अशा पद्धतीचं आंतरजिल्हा वेळापत्रक या ठिकाणी आलेलं आहे. धन्यवाद. Thank you.